ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर पुन्हा एकदा आवाज बुलंद करण्यासाठी ओबीसी संघर्ष समिती दिघी बोपखेल यांच्या वतीने उद्या 21 डिसेंबर रोजी समस्त मूळ ओबीसी समाजाचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आलाय. सायंकाळी 5 वाजता दिघीतील मृणाल बँक्वेट हॉल येथे होणाऱ्या या मेळाव्यात ओबीसी आरक्षणाची सद्यस्थिती, भविष्यातील दिशा आणि संघर्षाची पुढील वाटचाल यावर सखोल चर्चा होणार आहे. या मेळाव्याचा मुख्य विषय ओबीसी आरक्षणाची दशा आणि दिशा हा असून ओबीसी समाजाच्या हक्कासाठी सातत्याने लढा देणारे प्रसिद्ध ओबीसी योद्धा ॲडव्होकेट मंगेशजी ससाने हे या मेळाव्याचे प्रमुख प्रवक्ते असणार आहेत. त्यांच्या सडेतोड भाषणातून सरकारच्या धोरणांवर प्रकाश टाकत ओबीसी समाजाला पुढील संघर्षासाठी मार्गदर्शन मिळणार असल्याचं या मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परिषद प्रदेश उपाध्यक्ष सुदर्शन घेरडे, ओबीसी आरक्षणाचे अभ्यासक ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने हा मेळावा पूर्णपणे सामाजिक व जनजागृती स्वरूपाचा असून महापालिका निवडणुकीच्या आचारसंहिता लक्षात घेऊन सर्व नियमांचं पालन करण्यात येणार असल्याचं आयोजकांनी स्पष्ट केलंय. कोणताही राजकीय प्रचार न करता ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलंय. दिघी परिसरासह पिंपरी चिंचवड शहरातील मोठ्या संख्येने ओबीसी बांधव या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आज दिघी बोपखेलमध्ये ओबीसीची ताकद आणि आवाज पुन्हा एकदा ठळकपणे दिसून येणार आहे. ओबीसी समाजाच्या भविष्यासाठी हा मेळावा निर्णायक ठरेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.